नमस्कार मंडळी, cloud marathi मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण R T E admission process विषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, R T E म्हणजे वंचित आणि समाजातील दुर्बल आणि मागास घटकातील विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळावे यासाठी शिक्षण हक्क कायदा आणि या कायद्याअंतर्गत पंचवीस टक्के आरक्षण हे शाळांमध्ये आपल्या मुलांना दिलेलं असतं. तर मित्रांनो, काय आहे ही योजना, यासाठी काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि आज आपण ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कसा भरायचा आहे हे लाईव्ह मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, जिचं नाव आहे R T E admission process दोन हजार चोवीस पंचवीस. मित्रांनो, या योजनेचे फॉर्म सुरू झालेले आहेत. तुम्हालाही तुमच्या मुलांना चांगल्या शाळेमध्ये त्यांची नाव नोंदणी करायची असेल, ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्वरा करा, लगेचच तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करा. तुम्हाला जर जमत नसेल तर आपली व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित बघा. आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, या योजनेचा जो फॉर्म आहे हे सोळा ते तीस एप्रिल या दरम्यानच भरायचे आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या पाल्यांचे, आपल्या मुला मुलांचे फॉर्म तुम्ही भरून घ्या आणि आपल्या जवळपासचे मित्रमंडळी जे असतील किंवा नातेवाईक असतील तर त्यांनाही हा व्हिडिओ, या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, मी याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती लिंक ओपन करायची आहे. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती गेल्यानंतर तुम्ही R T E Maharashtra education पोर्टलच्या वेबसाईटवरती वेबसाईटच्या होमपेजवरती ओपन होता. ह्या पद्धतीने होमपेज आपल्याला दिसतं आहे. इथे गेल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला पालकांसाठी ज्या सूचना आहेत त्या दिसत आहेत. मित्रांनो, त्या सूचना व्यवस्थित वाचायच्या आहेत. त्या सूचनांमध्ये तुम्हाला लागणारी कागदपत्रे सुद्धा दिलेली आहेत, ती एकदा व्यवस्थित वाचून घ्यायची आहेत आणि त्यांनी सांगितलेले सर्व डॉक्युमेंट्स आपल्याजवळ आपण ठेवायचे आहेत. तर मित्रांनो, या प्रकारे ते होमपेज आहे, व्यवस्थित बघायचं आहे, व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. इथे सेल्फ डिक्ले डिक्लेरेशन वगैरे सगळं दिलेलं आहे. मित्रांनो, आर टी ईमध्ये आपल्या पाल्यांची निवड ही लॉटरी पद्धतीने होत असते. ही संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती बघितल्यानंतर आपण वरती जे टॅब दिलेले आहेत, admission, school log in, online application, हे सगळे जे टॅब आहेत ते दिसत आहेत आपल्याला. तर आता आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करत आहोत म्हणून आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन या टॅबवरती जायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला हे नेक्स्ट पेज ओपन होतं. मित्रांनो, नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला बघा काय काय दिलेलं आहे. आपलं डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला जिल्हा निवडाय निवडायचा आहे, लास्ट नेम शेवटचं नाव म्हणजे आडनाव, आपल्या मुलाचं नाव आणि मुलाच्या वडिलांचं नाव, लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम असं आपल्याला निवडायचं आहे, तिथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर जर तुमचा मुलगा जर काही अपंग असेल किंवा काही असेल, त्याला फिजिकल प्रॉब्लेम असेल तर ते तुम्हाला एस वरती क्लिक करायचं असेल. जर तसं काही नसेल तर नो वरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर आहे चाइल्ड डेट ऑफ बर्थ. मित्रांनो, सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे, की तुमची डेट ऑफ बर्थ चुकता कामा नये आणि तुमचं पाल्य हे साडेचार ते साडेसात वर्षाच्या आतलं असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुमच्या पाल्याच्या जन्म दाखल्यावरती आणि आधार कार्डवरती जी डेट ऑफ बर्थ आहे ती इथे आपल्याला व्यवस्थित लिहायची आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमच्या मुलाचं डेट ऑफ बर्थ लिहिल्यानंतर इथे तुम्हाला हा कॅप्चा व्यवस्थित फीड करायचा आहे आणि त्याखाली तुमचा जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर इथे द्यायचा आहे. याच मोबाईल नंबरवरती तुम्हाला पूर्ण अपडेटचे मेसेज येणार आहेत, त्यामुळे त्या मोबाईलच्या मेसेजमध्ये सुद्धा तुमचं काटेकोरपणे लक्ष असणं आवश्यक आहे. हे इथे मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपण प्रोसीड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला लॉग इन I D आणि पासवर्ड मिळतो. मित्रांनो, आपल्याला लॉग इन I D आणि पासवर्ड आपल्या मोबाईलवरती आल्यानंतर पुन्हा एकदा ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती जायचं आहे. इथे गेल्यानंतर आता आपल्याला I D आणि पासवर्ड जो मेसेज आलेला आहे तो इथे I D, password आणि कॅप्चा आपल्याला इथे फीड करायचा आहे आणि इथे जाऊन लॉग इन असं म्हणायचं आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने या प्रकारे आपल्यासमोर फॉर्म ओपन होतो. यामध्ये आपल्या पाल्याचं पूर्ण नाव, त्यामध्ये सगळ्यांचं आधी लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि नंतर मिडल नेम असं लिहायचं आहे. बालकाचं पूर्ण नाव झाल्यानंतर आईचं पूर्ण नाव घ्यायचं आहे. आईचं पूर्ण नाव झाल्यानंतर वडिलांचं पूर्ण नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या बालकाची डेट ऑफ बर्थ व्यवस्थित लिहायची आहे. त्यानंतर त्याचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल की फिमेल. आणि मित्रांनो, आजच्या तारखेला त्याचं किती वय आहे, किती महिन्याचं झालेलं आहे, किती दिवसांचं झालेलं आहे, ती संपूर्ण माहिती ऑटोमॅटिक तिथे येते. त्यानंतर पॅरेंट स्टेटस, मित्रांनो हा सर्व फॉर्म तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस व्यवस्थित ॲड्रेस लिहायचा आहे. तुम्हाला ॲड्रेस व्यवस्थित दिलेला आहे, व्यवस्थित त्यांनी जसं सांगितलं आहे तसं ॲड्रेस लिहायचा आहे. मित्रांनो, त्यांनी विचारलेलं आहे तुम्ही यापूर्वी आर टी ई स्कीममध्ये भाग घेतलेला आहे का, तुम्हाला आर टी ईचे हे मिळालेलं आहे का, फायदा मिळालेला आहे आहे का, घेतला असेल तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. आणि नो म्हटल्यानंतर सेव्हवरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, सेव्ह केल्यानंतर आपल्याला लगेच एक पॉपअप विंडोमध्ये मेसेज आलेला आहे, student maharashtra dot G O V dot in यांच्याकडून. ते म्हणताय चाइल्ड डिटेल्स सेव्ह सक्सेसफुली, म्हणजे आपल्या पाल्याचे जे डिटेल्स आहेत ते सेव्ह झालेले आहेत. इथे जाऊन आपल्याला ओके करायचं आहे. मित्रांनो, हे झाल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशनवरती गेल्यानंतर तुम्ही तुमच्या पाल्याचं जे ॲडमिशन आहे ते कोणत्या स्टँडर्डसाठी करणार आहात ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचं रिजन सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची कॅटेगरी जी काय असेल ती इथे सिलेक्ट करायची आहे. ॲडमिशन घेताना कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर तुमचं पाल्य अपंग असेल तर ते कोणत्या प्रकारे अपंग आहे, अंध आहे का, अंशतः अंध, पूर्ण, कुष्ठरोग काय आहे, कर्णबधीर आहे का, अस्थिव्यंग आहे का, इथे पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत. यापैकी जर काही असेल तर इथे जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि किती पर्सेंट आहे ते सुद्धा तुम्हाला इथे लिहायचं आहे. तर मित्रांनो, नो असेल तर इथे नो करा.
आणि त्यानंतर मित्रांनो, इथे विचारलेलं आहे एच आय व्ही अफेक्टेड किंवा इन्फेक्टेड आहे का, किंवा मग कोण आहे, आई वडील किंवा दोघंही किंवा चिल्ड्रन म्हणजे आपलं पाल्य कोण अफेक्टेड आहे का, कुणाला एच आय व्ही झालेला आहे का. येस असेल तर येस करा, इथे कुणाला झालेला आहे असेल तर इथे क्लिक करा, नसेल तर नो म्हणा. मित्रांनो, त्यानंतर आपल्या मुला मुलीचं जे आहे ते इथे आधार कार्ड द्यायचं आहे. आधार कार्ड नंबर आपल्याला इथे लिहायचा आहे, व्यवस्थित टाकायचा आहे. इथे आधार कार्ड येस आणि नो असं दिलेलं आहे, नसेल तर नो म्हणा, असेल तर येस म्हणा. आणि त्यानंतर इथे तो आधार नंबर तुम्हाला पूर्णपणे टाकायचा आहे व्यवस्थित. मित्रांनो, त्यानंतर तुमचा पॅन कार्ड I D, तुमचा जो पॅन नंबर आहे तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर ऑप्शन आहे मोबाईल नंबरचं. इथे हा मोबाईल नंबर ऑलरेडी त्यांनी घेतलेला आहे, कारण रजिस्ट्रेशनच्या वेळेस आपण हा मोबाईल नंबर त्यांना दिला होता. मित्रांनो, त्यानंतर आहे मोबाईल नंबर हा ऑटोमॅटिक दिलेला होता आणि इथे तुम्हाला ईमेल I D तुमचा द्यायचा आहे. मित्रांनो, हे दोन्हीही खूप गरजेचे आहेत, कारण याचे कन्फर्मेशनचे मेल तुम्हाला या मेल I डीवरती येणार आहेत, तसेच या नंबरवरती तुम्हाला कन्फर्मेशनचे मेसेजेस वेळोवेळी येणार आहेत. त्यामुळे या दोन्ही गोष्टी तुम्हाला तुमच्याकडे असणं फार आवश्यक आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे ॲड्रेस प्रूफ तुमच्याकडे आहे का, येस नो जो असेल तो येस करा. तुम-, तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट हे तुमच्याकडे असणं आवश्यकच आहे आणि कास्ट सर्टिफिकेट जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटसुद्धा इथे देणं आवश्यक आहे आणि इथे जाऊन तुम्हाला सेव्ह म्हणायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर स्कूल सिलेक्शनवरती यायचं आहे. इथे विदिन एक किलोमीटरमध्ये क्लिक करायचं आहे. यामध्ये मला इथे स्कूल not available असं दिसतं एक किलोमीटरमध्ये. त्यानंतर आपण एक ते तीन किलोमीटरमध्ये काही स्कूल्स आहेत का आपण बघूयात. तर मित्रांनो, मला इथे एकही स्कूल दिसत नाहीये, एक ते तीन किलोमीटरमध्ये सुद्धा आणि एक किलोमीटरमध्ये सुद्धा. तुमच्याकडे जर दिसत असेल तर तुम्ही तिथे जाऊन क्लिक करायचं आहे आणि त्या स्कूल्स सिलेक्ट करायच्या आहेत आणि इथे जाऊन तुम्हाला सेव्ह म्हणायचं आहे. पॉपअप विंडो येतोय. त्यानंतर आता आपण नेक्स्ट ऑप्शन घेणार आहोत, स्कूल सिलेक्टेड सक्सेसफुली असं इथे येतं. त्यानंतर फॉर्म सबमिशनवरती तुम्हाला जायचं आहे. तर मित्रांनो, इथे आपण जे डिटेल्स भरलेले आहेत ते सर्व डिटेल्स एकदा तपासून बघा. ते सर्व डिटेल्स आपण जे भरलेले आहेत ते इथे आपल्याला दिसत आहे अगदी ॲड्रेस सहित. तर मित्रांनो, इथे आपण सबमिट केल्यानंतर आपल्याला परत एक पॉपअप विंडोमध्ये मेसेज येतो, application is confirm now, you can not make any changes. आता तुम्ही काहीही बदल या ॲप्लिकेशनमध्ये करू शकत नाही. आणि ओके या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला एक पी डी एफ मिळते, ती पी डी एफ आपण डाउनलोड करून घेऊ शकतो, करून घ्यायची आहे आणि त्याची प्रिंटसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे.
जेणेकरून तुम्ही जेव्हा ॲडमिशनला शाळेमध्ये जाल तेव्हा ते डॉक्युमेंट, ती पी डी एफ तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. मित्रांनो, ॲडमिट कार्डवरती ची जी प्रोसेस आहे ही शाळेकडून तुम्हाला कन्फर्मेशन मिळणार आहे, कारण ॲडमिशन स्टेटस वगैरे तुम्हाला तिथे दिसणार आहे की तुमच्या मुलाचं ॲडमिशनचं स्टेटस काय आहे, तुम्हाला तुमच्या मुलाला ॲडमिशन मिळालेली आहे की नाही, कन्फर्म झालेली आहे की नाही, हे या ॲडमिट कार्डवरून तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा अशा प्रकारे आपण पूर्ण फॉर्म आर टी ईचा घेतलेला आहे. तुम्हाला कसा वाटला? थोडीशी लेंदी प्रोसेस होती, मान्य आहे मला. तुम्हाला नक्कीच कळला असेल अशी मला अपेक्षा आहे, आशा आहे. जर कळला नसेल तर मला नक्की कमेंट करून कळवा, मी नक् तुमच्या प्रश्नांची नक्कीच उत्तरे देईन. आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Cloud Marathi.